Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विधी संघर्ष बालकाकडून चोरीच्या सात दुचाकी जप्त, चोरीचे सहा गुन्हे उघडकीस. शहरासह परजिल्ह्यातून दुचाकी चोरी करणाऱ्या विधी संघर्ष बालकाला जोडभावी पेठ पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून एक लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या सात दुचाकी जप्त करण्यात आल्या असून चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आणले आहे. रूपाभवानी मंदिराच्या पाठीमागे पुणे हायवेच्या कडेला चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी दुचाकी चोर येणार असल्याची माहिती गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर व पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील कसगावडे यांना मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून पांढऱ्या रंगाची मोटरसायकल एम एस तेरा बी ई एकाहत्तर त्र्याऐंशी याची कागदपत्रे मागितली असता त्यांनी चोरी केली असल्याचे सांगितले. त्यांची कसून चौकशी केली असता त्याने फौजदार चावडी, जोडभावी पेठ, अफजलपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर, विजय जाधव, खाजप्पा अरेनवरू, स्वप्नील कसगावडे, दादासाहेब सरवदे, दादा काटे, अभिजित पवार, निलेश घोगरे, शीतल शिवशरण, मल्लीनाथ स्वामी, सतीश माने, सोमनाथ थिटे, गणेश क्षीरसागर यांनी केली आहे.
अ, जोडभावी पेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक मोटरसायकल चोरीचा प्रकार घडला होता आणि त्या अनुषंगाने आपल्याकडे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला एक गुप्त बातमीदारामार्फत एक बातमी अशी भेटली की एक इसम एक मोटरसायकल चोरीची एक विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे सापळा रचून आपण त्या इसमास ताब्यात घेतले. ताब्यात घेतला असता तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे आपल्या निदर्शनास आले. तेव्हा त्याच्या नातेवाईकांसमक्ष त्याची चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याने हा सदरचा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली केली. यामध्ये अजून आपण सखोल चौकशी केली असता त्याने इतर सुद्धा गाड्या चोरल्या असल्याचे आपले निष्पन्न झाले. तर त्या अनुषंगाने अजून तपास करून अजून सहा गाड्या, ही एक चोरलेली एक गाडी आणि अजून उर्वरित सहा गाड्या, अशा एकूण सात गाड्या आमच्या डीबी पथकाला आणि आमचे अधिकारी यांच्या त्याचा शोध लागला. त्याच्यामधले सात गाड्यांपैकी पाच गाड्यांबाबत जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हे नोंद करण्यात आले होते. एक गुन्हा फौजदार चावडी या पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला आहे आणि एक अफजलपूर करणं इथली एक गाडी आहे, तिथं पोस्ट अफजलपूरला त्याची एक नोंद घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सदर विधी संघर्षग्रस्त बालकाच्या कडून एकूण सात मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या.
एकूण कितीचा मुद्देमाल आहे सगळं मिळून?
एकूण हा आहे एक लाख पंच्याण्णव हजार एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा हा मुद्देमाल सर्व गाड्यांचा त्यांच्या चालू परिस्थितीनुसार किंमत जी लावण्यात आलेली आहे त्यामुळे एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात.